नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक शेंगदाण्याची चटणीची एक ठेचा रेसिपी दाखवणार आहे हिरव्या मिरचीची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे चटणीची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघा मी काय काय घेतले ते लागणारं चटणीला सारखं सामान. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले, हे भाजायचेत आपल्याला. इथे मी पाव किलो सारख्या पावशर म्हणजे पावशरला पण थोड्याशा कमी आहेत तेवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरा आणि अद्रक घेतलेले. सर्वात पहिले आता आपल्याला शेंगदाणे एका कढईमध्ये चांगले भाजून घ्यायचे छान असे. कढई ठेवून घेतलेले, कढईमध्ये आता आपल्याला मिरच्या शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर चांगले आता शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे मस्त याचे. हे बघा छान आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला मिरच्या मस्त तेलामध्ये भाजून घ्यायच्या. हे बघा आता कढईमध्ये छान आता मिरच्या मी आता मिरच्या गरम माप करायच्या आहेत, कारण की आम्ही एक माप तेल टाकून घेतलेलं आहे. तर मिरच्या टाकून घेतल्यात जेणेकरून आपले शेंगदाणे भाजून झाले. साधी सोपी आपल्याला एक मिरचीची चटणी करायची, ठेचा बनवायचा आपल्याला मिरचीचा. त्यामध्ये अद्रक टाकून घेतलं नाही, मस्त आपल्याला भाजून घ्यायच्यात मिरच्या. मस्तपैकी आपलं अद्रक आणि मिरची छान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरा टाकून घ्यायचं. आता आपल्याला शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आपल्या मिरच्या छान अशा क्रिस्पी झालेल्या छान अशा तेलामध्ये, जेणेकरून आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण मिरची आणि जिरा आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे. मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पहिलं आपल्याला फिरून घेऊया मिक्सरला, मग आपल्याला शेंगदाणे बारीक करून घेऊया. मस्तपैकी आता हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरा, अद्रक छान असं आपलं बारीक केलेलं आहे. थोडंसं मी जाडसारखं ठेवलेलं आहे. आणि आता एका साईडला मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडा आपला जिरा आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही चटणीची मी बारीक करून घेतलेली आहे थोडीशी मिक्सरला जाडसर, ती आता टाकून घ्यायची आपल्याला. आणि मस्त तेलामध्ये आपली अशी थोडीशी जोपर्यंत आपली क्रिस्पी फ्राय होत नाही ती आपल्याला तेलामध्ये मस्त चटणी करून घ्यायची.
हे बघा, मस्त आता छान अशी बारीक गॅसवरती तेलामध्ये छान अशी आपली भा चटणी छान झालेली आहे ठेचा मस्तपैकी शेंगदाण्याच्या हिरव्या मिरचीचा. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त थंड झाले की एक छान अशा काचाच्या बरणीमध्ये भरून मस्त आठ ते दहा दिवस छान ही चटणी आपण खाऊ शकतो चपातीबरोबर. का मस्तपैकी आपली दहा दिवसाची अशी मस्त चटणी झालेली छान चपातीबरोबर ज्वारीच्या भाकरीवर आपण खाऊ शकतो, मस्त हिरवीगार. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.